वळा आणि चार सुटण्यासाठी सज्ज झाला. कोण होणार चौथा गुलालाचा मानकरी? करा गाड्या उभ्या करा. चार नंबर तासावले बैलगाडी मालक सातारकर. सगळे सुट्टी मेकर मला वाटतं एकाच जागेवर आलेत, त्याच्यामुळेच गाडी काय थांबाय मागना. अय अक्षय पैलवान आमचा राहणार का आपल्याला बैल उभा? सुटला सुटला या मैदानातला सेमी चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आले. एकूण सहा गाड्यामध्ये कोण होणार फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. खेळ आयरा गायऱ्याचा खेळ नाही, इथं मर्दाचं काळीज लागतंय. शेवटच्या क्षणाला बाजी मारली घरणिकीकरांचा गावचा साज. इथं तालुक्यात पैरा होऊन दिनात, आज गावात पैरा झाला आणि गाववाल्यांनी खरोखर याचा आदर्श घ्यावा. सेमी फायनल चारचा निकाल, सेमी फायनल चारचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी बाळमामा प्रसन्न घरणिकी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला बबन ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला गावचा साज पळाला, उजवीला पळाला बाजीराव माने घरणिकीकरांचा छब्या आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला पारस बिअरबार घरणिकी, अतुल पवार घरणिकी यांचा या ठिकाणी बुलट. सुंदर गाडी फायनलला पात्र केली बबन ड्रायव्हर.